नाही, माझं कुटुंब काय माझ्यासोबत होतं. आपण आज पण बघाल, काही वैचारिक मतभेद बंधूंच्या मध्ये झाले होते, ते बंधू बाजूला होते, पण पहिल्या निवडणुकीपासून मोठे बंधू माझ्यासोबत होते, वडील माझ्यासोबत होते. खास करून माझी पत्नी, तिनं पहिल्या दिवसापासून ताकदीनं माझ्या पाठीशी पाठबळ देण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या चांगल्या सुखदुःखामध्ये कायम ती माझ्या पाठीशी राहिली आणि त्याचा परिणाम आपण सगळेजण बघतोय. आणि आता तर वयही वाढलं, माझा मुलगाही मोठा झाला. आता ही सगळी लोक माझ्या यशामध्ये, माझ्या पाठीशी पाठबळ करण्यामध्ये, देण्यामध्ये ही सगळी माणसं पाठीशी उभी राहतात. मला सगळ्यात मोठा दुःखाचा विषय, मला खेद वाटतो, विरोधकांनी कुठल्या पातळीवर जावं. कोविडमध्ये मी 3500 लोकांचा उपचार केले, त्या लोकांचा जीव वाचवला, त्याचं कौतुक न करता, मी माझ्या मातीमध्ये आणलेल्या पाण्याचं कौतुक न करता, ते पाणी लोकांच्यापर्यंत पोचू नये म्हणजे म्हणून पाईपलाईनमध्ये दगड आणि पोत्याचे पोती घालून ते पाणी अडवण्याचा प्रयत्न केला आणि तरी सुद्धा ते पाणी माझ्या निवडणुकीच्या मतदानाच्या आधी त्या भागामध्ये पोचलं, दिलेला शब्द पूर्ण केला. पण सगळ्यात मनाला खेद देणारी आणि राजकारण कुठल्या पातळीवर जाऊ शकतं हे ते माझ्या वडिलांच्या आजारपणावर, माझ्या वडिलांच्या जीवावर सुद्धा गेले. एकूण 16 तारखेलाच काही घटना घडली माझ्या वडिलांच्या बाबतीत आणि अजूनही आम्ही डिक्लेअर करत नाही. अशा पद्धतीचा म्हणजे ज्याला ज्याला काय बोलता म्हणजे शब्द नाही माझ्याकडं, एवढी हीन प्रवृत्ती, एवढी नीच प्रवृत्ती राजकारणात असू शकते हे कल्पनाशक्तीच्या पलीकडचं आहे. पण ह्या लोकांनी ती पातळी गाठली आणि वेगळ्या पद्धतीचा प्रचार करण्याचा प्रयत्न केला, त्या सगळ्याचा मी या निमित्तानं निषेध करेन. पण एवढंच सांगेन, राजकारण राजकारणाच्या पद्धतीने होऊ द्या. ज्या दिवशी तुम्ही कुटुंबाकडे याल त्या दिवशी मात्र जयकुमार गोरे आणि त्याचं कुटुंबीय कधी स्वस्थ बसणार नाही. त्याचा उत्तर त्याच भाषेत मिळेल. आजपर्यंत ज्या ज्या लोकांनी ज्या ज्या भूमिका घेतलेल्या आहेत त्या सगळ्यांना माझी विनंती आहे, राजकारण आपण मैदानात खेळू, राजकीय आखाड्यात खेळू, फक्त कृपा करून कुटुंबाकडे येऊ नका, एवढी या निमित्ताने माझी विनंती आहे.